मुख्यमंत्री जनकल्याण कोषाच्या वतीनं एस बी आय कॅम्पस आणि निऑन लॅबोरेटरीच्या सामाजिक उत्तरदायित्व निधीतून अंगणवाडीमध्ये शिकणाऱ्या चार हजार मुलांना डेस्क बॅग देण्यात आलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी त्यांच्या हस्ते हे वाटप मुलांना करण्यात आलं. यावेळेला मुख्यमंत्र्यांनी या दोन्ही कंपन्यांचे तसंच हे सारं जुळवून आणणाऱ्या सहकार देवगिरी फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे देखील आभार मानलेत. यावेळेला मुख्यमंत्री जनकल्याण कोषाचे प्रमुख डॉक्टर अमोल शिंदे आणि एस बी आय कॅम्पस आणि निऑन लॅबोरेटरीजचे वरिष्ठ अधिकारी आवर्जून उपस्थित होते.
चार हजार मुलांना डेस्क बॅग देण्याचा उपक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. सर्व मुलांना शुभेच्छा देतो मी. आणि एस बी आय कॅपने जवळपास पंचावन्न लाख रुपये या डेस्क बॅग उपक्रमासाठी सी एस आरमधून त्यांनी दिले आणि निऑन लॅबरे
Neon laboratories.
Neon laboratory limited यांनी देखील पंधरा लाख रुपये आज या डेस्क बॅगसाठी, या अंगणवाडीतल्या गरीब मुलांसाठी अति अतिशय आताच्या काळात जी विद्यार्थ्यांना आवश्यक बॅग आहे तशा प्रकारची बॅग देण्याचा उपक्रम त्यांनी सी एस आरमधून या ठिकाणी राबवला. मी मुख्यमंत्री म्हणून एस बी आय कॅप आणि निऑन लॅबोरेटरीचे सर्व पदाधिकारी, अधिकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, सहकार देवगिरी फाउंडेशन यांनी फाउंडेशन.
हा हा.